I News.
Satana नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीला सुरुवात होत असताना satana नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहा मधून कोमलसिंग त्र्यंबक मोरकर उर्फ नाना मोरकर आणि वैशाली दिलीप निकम यांनी प्रचाराचा शुभारंभ साईबाबा चरणी श्रीफळ वाढवून केला. भाक्षी रोड परिसरातील या प्रचार प्रारंभ सोहळ्याला प्रभागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी उपस्थितांनी माजी नगरसेविका सुनीता नाना मोरकर यांच्या कार्यकाळातील विविध विकास कामांची आठवण करून दिली. लोकवर्गणीच्या माध्यमातून साईबाबा मंदिराचे बांधकामासह विकास, पिण्याचे पाणी, I love Satana selfie point, ring रोडवरील पथदिवे, कॉलनीमधील रस्ते, नवीन पाईपलाईन तसेच मोकळ्या भूखंडांचे सौंदर्यीकरण यांसारखी अनेक कामे त्यांच्या कार्यकाळात पूर्ण झाल्याचे मतदारांनी सांगितले. या निवडणुकीत नाना मोरकर आणि वैशाली निकम उमेदवार म्हणून रिंगणात उतरत आहेत. यावेळी मनोगत व्यक्त करताना नाना मोरकर म्हणाले, पत्नी सुनीता मोरकर यांच्या कार्यकाळात प्रभागातील मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करण्यात आले. सुकड नाल्यातील रहिवाशांना आवश्यक सुविधा, आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो. ते पुढे म्हणाले की मंत्री जयकुमार रावल यांच्या निधीतून साईबाबा मंदिरासमोर पन्नास लाख रुपयांचा सभामंडप उभारण्यात आला. तसेच आगामी काळातही मंत्री रावल यांच्या सहकार्याने प्रभागासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून नागरिकांना लागणाऱ्या सर्व सोयी व मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. आपला प्रभाग सुजलाम सुफलाम करण्यासाठी मतदारांनी एकसंघ राहावे असे आवाहनही मोरकर यांनी केले.
इथं अ, माझ्या शब्दाला मान देऊन, माझ्या आमंत्रणाला मान देऊन सर्व मतदार बंधू भगिनी आणि सर्व प्रभागातील सर्व अ, माझे पितातुल्य, पितृ मातृतुल्य बंधू भगी बंधू भगिनी मतदार यांचे पहिले मनापासून स्वागत करतो. आणि माझ्यावर दोन हजार याच प्रभागातील, त्यावेळेस प्रभागाचं नाव एक नंबर होतं, आता त्या प्रभागाचं नाव सहा नंबर झालेलं आहे. पर सहा एक दोन हजार सोळाच्या निवडणुकीत याच म प्रभागातील मतदार बंधू भगिनींनी माझ्या पत्नीला सौ सुनीताताई कोमलसिंग मोरकर यांना भरभरून मतांनी, असं म्हणजे भरघोस मतांनी विजयी करून दिलं. आणि त्या विजयाचा आम्ही काहीतरी म्हणजे आमच्यावर जो विश्वास टाकला होता मतदारांनी, त्याचा आम्ही काहीतरी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केला. आणि जेवढं म्हणजे सेवा जेवढी सेवा करण्याचा मौका दिला होता त्याच्यात जेवढी सेवा करता येईल तेवढा सेवा करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचप्रमाणे आता ते पाच वर्षे निवड जे होते ते आणि त्याच्यानंतर चार वर्षे प्रशासक, असे एकत्र नऊ वर्षे झाले. नऊ वर्षापासून निवडणूक नव्हती. आता येणाऱ्या म्हणजे आपल्या या दोन हजार पंचवीसला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत मी श्री कोमलसिंग त्र्यंबक मोरकर उर्फ नाना मोरकर उमेदवारी करीत आहे. तर त्या दोन हजार सोळाच्या उमेदवारीप्रमाणेच या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत पण मला असंच तुमच्या म प्रभागातील जनतेची सेवा करण्याचा मोका द्यावा ही माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. आणि जे काही माझ्याकडनं म्हणजे जो एवढ्या नऊ वर्षात काही थोडंफार चुकलं उकलं असेल ते पण माफ करावं आणि इथून पुढे अजून परत प्रभागातील जनतेची सेवा करण्याचा मोका द्यावा ही माझी सर्व मतदार बंधू भगिनींना आणि माता पित ब पितूंना सर्वांना माझी मनापासून खूप खूप शुभ म्हणजे विनंती आहे.
का मी निवडणुकीला उभी आहे, त्याच्यामुळे मला भरपूर मतांनी विजय करा.
प्रचार प्रारंभ सोहळ्याला Talati colony, Vrindavan colony, Shantinagar, Suyog colony, Samarthnagar, आदिवासी वस्ती आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पालिका कार्यालयात जाऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे नाना मोरकर व वैशाली निकम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.